नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता देवळात सगळ्या गावकऱ्यांना म्हणत असते, तुम्ही या रायाचं लगीन त्या मंजिरीबरोबर म्हणजे एका विधवेबरोबर लावून देतात, मग तर अनर्थ घडणारच. एका विधवेचं लग्न म्हणजे खूप मोठा अपशकुन आहे आणि म्हणूनच या पंढरपुरावरती हे जीवघेणे हल्ले होत आहेत. आता तरी येतंय का तुमच्या लक्षात? या राया आणि मंजिरीला या गावातनं बाहेर काढायला पाहिजे. तेव्हा लगेच राया लागते, काकू बासा पुरे झालं, माझ्या मिस फायरला विधवा म्हणायचं नाही. माझी मिस फायर माझ्यासाठी प्रेरणा आहे, प्रेरणा, माझी ताकद आहे ती. त्यामुळे माझ्या मिस फायरला कोण बी काय बी बोललेलं हा राया खपवून घेणार नाही. माझी मिस फायर म्हणजे माझी दुर्गा आहे, माझी लक्ष्मी आहे, माझा जीव आहे आणि ह्या राया त्याच्या जीवासाठी म्हणजे मिस फायरसाठी काय बी करू शकतो. ठीक आहे गावकऱ्यांनो, तुम्हाला वाटतंय ना शशिकलाचं म्हणणं पटतंय ना तुम्हाला, माझ्यामुळे आणि मिस फायरमुळे हे गावावर संकट आलंय ना, मग ठीक आहे, आम्ही या गावात नाही राहणार, आजच मिस फायर आणि मी हे गाव सोडून जाणार. मग बघूया तुमच्या या गावावरचं संकट जातंय की नाही. मग तुम्ही या संकटाला सामोरं जायचं की पळवाट काढायची ते तुम्ही तुमचं ठरवा, पण मी आणि मिस फायर आता या गावात राहणार नाही. बाजूला उभी राहून मंजिरी हे सगळं बघत असते. आता मात्र लगेच राया विठुरायाकडे बघतो, हात जोडतो, विठुरायाचं दर्शन घेतो आणि मला लागते, हे विठुराया, या पंढरपुरातील लोकांची काळजी घे रे बाबा. आता यांची काळजी घेण्यासाठी हा राया इकडे नाही आहे, पण आता ही जबाबदारी तुझ्यावरती देतोय राया, असे म्हणत राया आता लगेच विठुरायाचं दर्शन घेतो आणि तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, किती हा हट्टहास. एकदा का ही शशिकला बोलली की ते पुरं व्हायलाच पाहिजे. आता या गावातला हा काटा राया तोही जाणार आणि माझ्या वाटेतला अडथळा ती मंजिरी तिचाही पत्ता कट होणार आणि मग फक्त शशिकलाचंच राज्य असणार, असे म्हणत शशिकला मनोमनी खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस राया आता पायरीवरनं खाली उतरणार, ते सरपंच म्हणू लागतात, राया थांब. आता लगेच सरपंच व गावकरी पुढे येतात. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, राया आमचा तुझ्यावर आणि मंजिरीवरती पूर्णपणे विश्वास आहे. हे सगळं संकट तुझ्यामुळे आणि मंजिरीवर मुळे आलेलंच नाहीये, खरं तर हे सगळं संकट आलंय त्या जयमुळे. आता राया लगेच गावकऱ्यांकडे बघू लागतो. त्यावर लगेच आता सरपंच म्हणू लागतात, हो राया, आजवर जेव्हा जेव्हा या पंढरपुरावर संकट आलंय तेव्हा तेव्हा मंजिरी आणि तू दोघांनी मिळून त्या संकटाशी मात केली, त्यामुळे आजही तुमच्यामुळे काहीही झालेलं नाही आणि या शशिकलाचं ऐकून आम्ही तुम्हाला या गावाबाहेर जाऊच देणार नाही. तेव्हा गावातील आता एक काका म्हणू लागतो, हो राया, अरे हे सगळं त्या जयमुळे होतंय आणि म्हणून आपल्या गावातले असे लोक मारले जात आहेत, पण राया या सगळ्यात तुझा आणि मंजिरीचा काही दोष नाही आहे रे. उलट तुमच्यामुळे या गावाला खूप सहकार्य लाभलं जातं आहे. तुम्ही तर खूप लोकांचे कितीतरी वेळा जीव वाचवलेत रे. त्यामुळे राया तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. शशिकलाला मात्र खूपच राग येतो. या गावकऱ्यांना पण ना या रायाचा इतका कसा पुळका आहे, सगळा प्लॅन विसटकला असे म्हणत आता शशिकलाला मात्र राग आलेला असतो. तेव्हा राया लागतो ठीक आहे, तुमचा आहे ना या रायावर आणि मिस फायरवरती विश्वास? त्यावर गावातील काकू म्हणत हो राया, तुम्ही कुठेही जायची गरज नाही आणि ठरल्याप्रमाणे तुमची हळद तुमचं लग्न या गावातच होणार आणि ते सगळे आम्ही समदम मिळून करणार. तेव्हा राया लागतो ठीक आहे काकू, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार. उद्या रायाची हळद आहे ना, मग उद्या रायाची हळद इथे होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच गावातील लोक खुश होतात. त्यावर राया म्हणू लागतो पण त्याआधी हा राया त्या बिबट्याला जेरबंद करणार आणि मगच हळदीला उभा राहणार. तेव्हा लगेच सरपंच म्हणू लागतो म्हणजे राया? त्यावर राया म्हणू लागतो सरपंच आज रात्री पुन्हा राया त्या जंगलात जाणार. मंजिरीलाही मोठा धक्काच बसतो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो हो, आजवर या रायाने प्रत्येक संकटाशी मात केली आणि तसाच राया त्या बिबट्याला जेरबंद करणार आणि या पंढरपुराला या संकटातनं बाहेर काढणार आणि मगच रायाचं लगीन होणार. तेव्हा शशिकला लागते वा काय मस्त राया, जा जा जा, तो बिबट्या ना तुझी जंगलात वाट बघतोय, जा म्हणजे कसं आहे बिबट्याचंही पोट भरेल आणि माझाही काम पूर्ण होईल, जा जा. तेव्हा राया लागतो आज काय बी होऊ दे, हा राया त्या बिबट्याला जेरबंद करणार म्हणजे करणार. त्यावर जीजी म्हणू लागते राया अरे काय बोलतोय? तेव्हा राया म्हणू लागतो जीजी हे बघा, तुमच्या या लेकाने एकदा सबूत दिला ना की दिला, आणि या रायाने आता गावकऱ्यांना सबूत दिलाय, त्यामुळे आता राया आज जंगलात जाणार म्हणजे जाणार, आता हे ठरलंय. सगळे लोक आता रायाकडे बघत असतात. तर इकडे मंजिरी मात्र घरी रायाची वाट बघत असते. राया घरी येतो आणि म्हणू लागतो मिस फायर ते देवळात. त्यावर मंजिरी म्हणू लागते राया देवळात जे काही घडलंय ते सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय आणि ऐकलंय. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर पण तू? त्यावर मंजिरी म्हणू लागते हो राया मी आले होते तिकडे, तुला मला काही सांगायची गरज नाही, तू गावकऱ्यांना वचन दिलंय ना, शब्द दिलाय ना त्यांना, तू बिबट्याला जेरबंद करणार आहे म्हणून. मग राया ठरलं तर आज रात्री आपण दोघेही जंगलात जाणार आणि बिबट्याचा बंदोबस्त करणार. तेव्हा राया लागतो मिस फायर अगं काय बोलायलीस तू? नाही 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 मिस फायर, जंगलात मी एकटा जाणार आहे, तू आज जंगलात यायचं नाही आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते का रे राया, तिथे देवळात तर खूप गप्पा मारत होता, मिस फायर माझी प्रेरणा आहे, माझी ताकद आहे, माझी दुर्गा आहे, मग आता का मला नेत नाही आहे? हे बघ राया मी तुला एकट्याला जाऊ देणार नाही, मला यायचं आहे तुझ्यासोबत जंगलात. तेव्हा राया लागतो मिस फायर नको हट्ट करू गं, हे बघ मिस फायर तू माझी ताकद आहे, माझी कमजोरी नाही मिस फायर, आणि तुझी गरज जंगलात नाही इथे घरी असणार आहे, तुला इथे सगळ्यांना सांभाळायचं आहे मिस फायर, प्लीज माझं ऐक.
असं नको करू, या रायाला आज जाऊ दे. तेव्हा मंजिरी लागते, पण राया अरे तुला एकट्याला जंगलात पाठवून माझा जीव घरी लागणार आहे का? नाही नाही राया, मी तुला एकट्याला नाही पाठवू शकत, अरे मी येते की तुझ्यासोबत. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, तुझ्या रायाला काही होणार नाही, तुझ्या रायावरती तुझा विश्वास आहे की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, हो आहे. त्यावर राया म्हणू लागतो, आहे ना विश्वास? मग मिस फायर प्लीज माझी कमजोरी बनू नको गं, केवळ असं समज मिस फायर, आज बिबट्याला जेरबंद करायची ही आपली शेवटची संधी, त्यामुळे मिस फायर या रायाला आज काही चूकभूल करायची नाही, प्लीज मिस फायर मला जाऊ दे, माझं ऐक प्लीज, तुला माझी शपथ आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मी तुला जाऊ देईल, पण राया मला वचन दे. आता लगेच मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि लागते, राया मला वचन हवंय, तू सुखरूप लवकरात लवकर घरी येशील, येशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, या रायाने तुला दिलं वचन, या रायाला काय बी होणार नाही, तो सुखरूप घरी येईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ सुखरूप घरी यायचं आणि मग आपलं लगीन धूमधडाक्यात होईल, मग आपला सुखाने संसार होईल ना राया? मंजिरीला जरा टेन्शन आलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, होणार मिस फायर, आपला संसार सुखाचा होणार, त्यामुळे प्लीज मिस फायर तू काय बी संकोच बाळगू नको, हा राया जाणार आणि त्या बिबट्याला जेरबंद करणार, असे म्हणत राया तिकडनं निघालेला असतो. तर इकडे रायाला आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेबांनी बोलवलेलं असतं. तर आता राया लगेच पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि म्हणू लागतो, बोला ना इन्स्पेक्टर साहेब काय झालंय? त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया अरे मला जरा काही माहिती हाती लागली, ती तुला सांगावी, तुझ्या कानावर घालावी म्हणून मी तुला इकडे बोलावलंय. हे बघ, जंगलात जो बिबट्या आलाय ना तो फिमेल आहे आणि म्हणूनच तो इतक्या लोकांवरती हल्ला करतोय आणि आता त्याला पकडणं म्हणजे जरा मुश्किलच आहे, त्यामुळे राया तू जरा विचार कर आणि मगच पुढचं पाऊल टाक. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तो फिमेल जरी असला ना तरी तो बिबट्या आहे आणि आपल्याला या गावाला संकटातनं बाहेर काढायचं आहे, पण तो इकडे आलाच कसा ना हेच समजायला मार्ग नाही. हे सगळं या घोरपडे केलंय, पण नेमकं कुणाच्या मदतीने? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे एक तस्करी होता वनविभागात कामाला, पण त्यानेच त्या बिबट्याला जेरबंद असताना पळवलं आणि इकडे आणून सोडले. ते बघ, हे बघ राया, तू या सगळ्याकडे लक्ष देऊ नको, तुला आत्ता सध्या फक्त गावावरचं हे संकट दूर कसं करता येईल याचा विचार करायचा आहे. आणि हे बघ राया, या सगळ्यात तुला जी काही मदत लागेल ती आमच्याकडून करण्यात येईल, त्यामुळे प्लीज राया एकटा कुठलंही पाऊल उचलू नको. हे बघ, कायदा हातात घेऊन आपल्याला काय बी करायचं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काळजी करू नका, हा राया कायदा हातात घेणारच नाही. अहो तो बिबट्या जरी फिमेल असला ना तरी राया मात्र आई गाई माईची इज्जत करणार आहे, मग ती स्त्री कुठलीही असू दे, माणसातली असू दे नाहीतर जनावरातली असू दे, राया मात्र तिची इज्जत करतो. मी त्या बिबट्याला कुठलाही हल्ला होईल असं काय बी करणार नाही. मी अगदी सुरक्षितपणे त्याला जेरबंद करणार आहे. आपल्याला फक्त बिबट्याला जेरबंद करायचे आणि या गावाला संकटातनं मुक्त करायचे. चालेल? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे राया, मग तू निघ आणि हो, जे काही करायचं असेल त्या सगळ्यात माझी मदत तुला असेल, फक्त मला कळव. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल इन्स्पेक्टर साहेब, असे म्हणत राया तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता तो तस्करीवाला घोरपडेचा जो मित्र असतो ना, त्याने आता त्याचा एक पंटर माणूस रायाचा पाठलाग करण्यासाठी, राया नेमकं कुठे जातोय, काय काय करतोय हे सगळं काही आपल्या कानावरती पडावं म्हणून आता एक पंटर रायाच्या पाठोपाठ पाठलाग करण्यासाठी ठेवलेला असतो. पण मात्र त्या माणसाला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच तो आपल्या बॉसला फोन करतो आणि लागतो, बॉस, या रायाचा पाठलाग करणं साधं काम नाही या. तो राया आहे राया, एक वेळ त्या बिबट्याच्या तावडीतनं आपण सुटू शकतो पण रायाच्या तावडीतनं नाही सुटू शकत. त्यामुळे बॉस, मला हे काम नाही जमणार हो. अहो, त्या रायाचा पाठलाग करणं साधं सोपं काम नाही आहे, वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. तेव्हा लगेच आता तो मित्र म्हणू लागतो, ए गप्पा बाईस, तुला जे काम सांगितलंय ना ते फकस्त पूर्ण झालं पाहिजे. तुला त्या रायाची भीती वाटते ना, मग दहा पावलं त्या रायापासून दूर राहा, पण त्याचा पाठलाग करायचा, तो कुठे जातो, काय करतो. आणि हो, तसंच त्या गावकऱ्यांकडेही लक्ष ठेव. माझ्या बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करतीलच, तू त्यांच्याकडे लक्ष ठेव, मी इकडे बिबट्याकडे लक्ष ठेवतो. हां, काम अगदी चोख व्हायला पाहिजे, चल ठेव फोन. त्यावर लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, पण बॉस. तेव्हा लगेच तो बॉस म्हणू लागतो, ए गप्पा बाईस, ठेव फोन, असे म्हणत आता फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात लगेच आता पोलीस स्टेशनमधनं राया बाहेर येतो. राया आता गावातनं निघालेलं असतानाच आता तो गुंड मात्र आता रायाचा पाठलाग करत त्याच्या पाठोपाठ निघालेला असतो. रायाला जरा डाऊट येतो की नक्कीच कोणीतरी आपला पाठलाग करतंय. राया पटकन पाठीमागे वळून बघणार, तेच तो गुंड आता एका गाडीआड लपून बसलेला असतो. आता राया जरा पुढे जातो, पुन्हा एकदा राया पाठीमागे वळून बघतो, तेव्हाही तो रिक्षा पाठीमागे लपून बसतो. आता मात्र रायाला लगेच आपला पाठलाग कोण करतंय, काहीतरी आहे हे समजलेलं असतं. राया आता थोडासा पुढे जातो आणि पुन्हा मागे वळणार, तेच आता तो माणूस लपलेला असतो. त्याच वेळेस आता रायाही आता एका ठिकाणी लपून बसतो. आता तो माणूस लगेच डोकावून बघतो, राया कुठेच दिसत नाहीये, कुठे गेलाय असे म्हणत तो माणूस आता समोर येणार. तेच आता पाठीमागनं राया येतो आणि शिट्टी वाजू लागते, भावा तू माझाच पाठलाग करतोय ना, मला शोधतोय ना तू. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, राया तू, असे म्हणत तो धावतच पळत तिकडनं निसटायचा प्रयत्न करू लागतो. तो पळालेला असतो, पण राया मात्र त्याचा पाठलाग करत त्याला पकडतो आणि जोर जोरात त्याला मार देऊ लागतो. बोल, कुणाच्या सांगण्यावरनं या रायाचा पाठलाग करतोय, बोल, हे सगळं कोणी केलं, बिबट्या कोणी जंगलात आलाय, मला सविस्तरपणे सगळं सांगा, सगळं सांग, नाही तर तुला सोडणार नाही, असे म्हणत रायाने चांगलीच त्याची धुलाई केलेली असते. समोरच एक पाण्याची टाकी भरलेली असते. आता राया त्या माणसाला त्या टाकीजवळ घेऊन येतो आणि जोर जोरात त्या पाण्यात त्याचं तोंड बुडावू लागतो. बोल, तुला जिवंत सोडणार नाही, आज तू मरशील, बोल लवकर सांग. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, राया सांगतो मी सगळं काही सांगतो, माझे बॉस म्हणजे ते वनविभागाच्या खात्यात होते. आम्ही दोघांनी हा जेरबंद बिबट्या पळवला होता, पण एक माणूस आला आणि बॉसला म्हणाला की हवी तेवढी किंमत देतो, मला हा बिबट्या हवाय. मग काय, त्याने हवी तेवढी किंमत मोजली आणि आम्ही त्याच्या तावडीत दिला हा बिबट्या. तेव्हा लगेच राया आता जोर जोरात त्याला मारू लागतो. काय रे, जनावरांचा सौदा करतो, जनावरांना विकता तुम्ही, अरे लाज नाही वाटत असं वागताने? तुमची सुट्टी नाही, तुमची तर कुट्टी व्हायला पाहिजे, सोडणार नाही. कोण होता तो? जय घोरपडेच होता ना? बोल लवकर. त्यावर लगेच तो गुंड म्हणू लागतो, हो जय घोरपडेच, त्याचं नाव जय घोरपडेच होतं. असे म्हणत रायाने आता ओढतच त्या गुंडाला इकडे पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय मस्त आरामात असलेलं असतो. त्याच वेळेस आता लगेच राया येतो आणि लागतो, ए घोरपड्या. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या आज तुझी सुट्टी नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, राया आलास तू, ये ये ये. ए हवालदारांनो पटकन दरवाजा उघडा, नाहीतर तुमचे इन्स्पेक्टर साहेब तुमच्यावरती रागवतील. रायाला आतमध्ये यायचे. आता एक हवालदार येतो आणि पटकन दरवाजा उघडतो. राया आतमध्ये येतो आणि लागतो, ए घोरपड्या. त्यावर राया म्हणू लागतो, आज तुला मी दाखवणार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, राया तू काहीही बोलू नको आणि काहीही सांगू नको. हे बघ मी गाईच करतो, म्हणजे कसं आहे ना, तू नेमकं कशासाठी आला असेल इकडे? अजून कोणी मुडदे आलेत का? कुणाला मारलंय का माझ्या बिबट्याने? तेव्हा राया लागतो, गप्प पैसा, तोंडात ना आता एक सबूत बी काढू नको आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू काय म्हटला होता, तुझ्याकडे काही पुरावा नाही आहे राया, असं म्हणत होता ना? आता बघ मी पुरावा घेऊन आलोय घोरपड्या. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, कुठे कुठे पुरावा, तुझ्याबरोबर तर कोणीच नाही आहे. त्यावर राया आवाज देतो, ए चल रे पटकन, असे म्हणत आता तो गुंड मात्र घोरपडे समोर येतो. घोरपडेला जरा धक्का बसतो, तो त्या गुंडाकडे बघू लागतो. त्यावर राया लागतो, आठवतंय ना घोरपडे, हा कोण आहे? यांच्याकडनंच पैसे देऊन बिबट्या विकत घेतला ना तू? घोरपडे बोल, आता माझ्याकडे पुरावा आहे बरं का. जय आता हसू लागतो आणि लागतो, हो यांच्याकडनंच घेतला. त्यावर राया मात्र आता सनसनीत घोरपडेच्या कानाखाली ओढतो, लाज नाही वाटत हो म्हणायला, लाज नाही वाटत का तुला? तुला ना सगळ्या गावासमोर असं तूड तूड तुडवलं पाहिजे. त्यावर जय म्हणू लागतो, राया आता तू माझी चिंता करू नको, अरे मी खूप दिवस इकडे मुक्काम करणार आहे. तू आता गाववाल्यांची, गावकऱ्यांची, तुझ्या मिस फायरची चिंता कर. कधीही काहीही होऊ शकता. माझा बिबट्या खूप भयंकर आहे आणि एक प्रकारचं वादळ आहे, तो काहीही करू शकतो. त्यामुळे राया तू त्याचा विचार कर, माझा नको करू. तेव्हा लगेच राया मला लागते, जय घोरपडे, एकदा तुझ्या त्या बिबट्याचा जेरबंद करू दे, मग नाही तुला सगळ्या गावासमोर नेऊन तूड तूड तुडवला ना गावकऱ्यांनी तर नावाचा राया नाही. असे म्हणत राया मात्र तिकडनं निसटलेला असतो.
मग लगेच घोरपडे त्या गुंडाजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय रे बाबा, बोलला, तोंडातनं शब्द फुटले, माझं नाव घेतलं, पण जा आता सुखी संसार कर असेल बायका पोरं आणि जरा स्वतःच्या जीवाची काळजी कर, कारण आता तुझा जीव धोक्यात आहे, निघ इकडनं, जीवाची काळजी घे, असे म्हणत आता लगेच तो गुंड तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता शशिकला आणि निक्की खूप भडकलेले असतात, कारण मंदिरात जे काही बना बनवलेलं पान प्लॅन असतो ना तो सगळा काही फेल झालेला असतो. त्यावर शशिकला म्हणू लागते, निक्की सगळं काही जमा करून असं गोळा झालं होतं, पण ऐनवेळेस या गावकऱ्यांनी रायाची बाजू घेतली. का पुळका या गावकऱ्यांना या रायाचा ना तेच कळत नाही. चांगलं हातात कोलीत आलेलं असताना निसटल्यासारखं झाली गंमत. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए शशिकला, झालं तुझं, झालं ना, तुझे प्लॅनच असे फुसके असतात. तो जय एक तराचा आणि तू एक तराची, तुमचे प्लॅन करून काही उपयोग होणार नाही. शेवटी राया आणि मंजिरीचं लग्न होणारच आहे ना, गावकरी थांबवताय का लग्न? नाही ना. आता माझी वेळ आहे रिंगणात उतरायची, आता जे काय करणार ते मीच करणार. त्यावर शशिकला म्हणू लागते, काय करणार आहे तू? आता जयने एवढं मोठं वादळ आणलंय ना. त्यावर निक्की म्हणू लागते, हो काय उपयोग त्या वादळाचा, शेवटी राया आणि मंजिरीचं लग्न होणारच आहे ना, आणि माझा राया या सगळ्यामुळे संकटात जातोय, तुम्हाला कळत नाही का? तो आज पुन्हा जंगलात जाणार आहे आणि रायाला जर काही झालं तर? मी हे सगळं माझ्या प्रेमासाठी रायासाठी करते, मी त्याला काही होऊ देणार नाही. त्यामुळे आता मी असं काहीतरी करणार तर या सगळ्यामुळे मंजिरी त्या बिबट्याच्या ताब्यात जाणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे काय प्लॅन आहे तुझ्या डोक्यात? त्यावर निक्की म्हणू लागते, हे बघ शशिकला, मला रायाला हानी पोचवायची नाही आहे, मला मंजिरीचा पत्ता कट करायचा आहे. एकदा का मंजिरीचा पत्ता कट झाला की राया फक्त माझा होणार, माझं रायावरती प्रेम आहे आणि त्यासाठी आजच रात्री मंजिरी त्या वाघाची म्हणजे त्या बिबट्याची शिकार होणार, असे म्हणत आता निक्की मात्र हसू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता जंगलात आलेला असतो, सगळे गावकरी असतात. आता मात्र ती वाघीण म्हणजे तो बिबट्या तिकडे आलेला असतो. आता या बिबट्याशी राया कसा सामना करणार आणि स्वतःचा जीव वाचून बिबट्याला कसं जेरबंद करणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.